दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जिल्हा रेशीम कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं रेशीम विभाग आपल्या दारी ही मोहीम 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 दरम्यान राबवण्यात येत आहे. 2 वर्षापूर्वी रेशीम योजनेसाठी नोंदणी केलेल्या परंतु तुती लागवड न करणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरी जाऊन रेशीम उद्योगाची माहिती देणं, उद्योग सुरू करण्याचं आवाहन करणं आणि तुती लागवड न करण्यामागील कारणांचा अभिप्राय घेणं हा या मोहिमेचा उद्देश आहे, अशी माहिती जिल्हा रेशीम अधिकारी विनीत पवार यांनी दिली. रेशीम विकास योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून राबवण्यात येत असून अल्प भूधारक शेतकऱ्यांना सहभागी करून घेतलं जातं. एका गावातील किमान 5 शेतकऱ्यांनी ग्रामसभेच्या संमतीनं ग्रामरोजगार सेवकांच्या मार्गदर्शनाखाली अर्ज करावा लागतो. प्रति एकरी 500 रुपये नोंदणी शुल्क रेशीम कार्यालयात यासाठी जमा करणं आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनी पर्यावरणपूरक आणि शेतीपूरक रेशीम उद्योग सुरू करून रेशीम कोष निर्मितीच्या माध्यमातून उत्पन्न वाढ साधावी, असं आवाहन जिल्हा रेशीम कार्यालय, रेशीम पार्क, गट नंबर 423/2, मौजे हिरज, तालुका उत्तर सोलापूर यांच्या वतीनं करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.